Concave मिररवर कशा पद्धतीच्या इमेजेस, प्रतिमा तयार होतात ते आपण पाहूयात. जर तुम्ही तुमचा ऑब्जेक्ट म्हणजे जर वस्तू ही सेंटर ऑफ कर्वेचरच्या बियॉन्ड ठेवली आणि तुम्ही तिथून अरेज पास ऑन केले तर तुमची जी इमेज तयार होणार आहे ती ॲट the focus तयार होणार आहे आणि ही इमेज काय असेल, इन्फायनाइटली स्मॉल इमेज असेल पण रिअल असेल. जर तुम्ही तुमचा ऑब्जेक्ट कर्वेचरपासून लांब पण इन्फायनाइटपासून जवळ ठेवला, म्हणजे इन्फिनिटी टू कर्वेचर यांच्यामध्ये ठेवला, तर जी तुमची इमेज तयार होणार आहे ती सेंटर ऑफ कर्वेचर आणि फोकस यांच्यामध्ये तयार होणार आहे. ही रिअल असेल पण इन्व्हर्टेड असेल, रिअल असेल पण इन्व्हर्टेड असेल. जर तुम्ही तुमचा ऑब्जेक्ट सेंटर ऑफ कर्वेचरवर ठेवला तर तुमची जी काही इमेज तयार होणार आहे ती सेंटर ऑफ कर्वेचरलाच तयार होणार आहे. इमेज रिअल असेल पण इन्व्हर्टेड असेल, रिअल असेल पण इन्व्हर्टेड असेल. जर तुम्ही तुमचा ऑब्जेक्ट फोकसवर ठेवला, जर तुम्ही तुमचा ऑब्जेक्ट फोकसवर ठेवला तर त्याची जी काही इमेज तयार होणार आहे ती इन्फिनिटीवर किंवा अनंत अंतरावरती तयार होणार आहे. अशाच नवीन नवीन कॉन्सेप्ट आणि तुमच्या फॅक्टसाठी DIRECTION ACADEMYला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट शॉर्ट.